नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज ना मार्केटमध्ये गेले होते मी ओमला शाळेतून येताना, तर येताना मला मस्तपैकी पापलेट भेटले. पापलेट हे छोटे छोटे आहेत, पण हे बघू शकता. तर आज ना मस्तपैकी पापलेट फ्राय करणार आहे. चला तर बघूयात आजची रेसिपी पापलेट फ्राय.
तर इथे बघू शकता मी 6 पापलेट घेतलेले आहेत. हे छोटे छोटे आहेत आणि हे छान साफ करून कट करून घेतलेले आहेत. मध्ये चीर दिलेली आहे आणि मार्केटमध्ये ना आता जास्त मच्छी येत नाही, जी येते ती अशीच येते. चला तर मग पापलेटला मॅरिनेट करण्यासाठी आपण एक मसाला वाटून घेऊयात. त्यासाठी मी इथे खलबत्ता घेतला आहे. त्याच्यामध्ये अद्रकचा तुकडा, 5-6 लसणीच्या पाकळ्या, 2-3 मिरच्या आणि कोथिंबीर असं घेतलेलं आहे आणि हे बारीक कुटून घेणार आहे. याच्यामुळे ना खलबत्त्यामध्ये आपण जेव्हा पेस्ट बनवतो ना अद्रक लसणाची, तेव्हा चव एक खूप छानच येते. इथे बघू शकता बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आता हे आपण पापलेटला लावून घेऊयात छानपैकी. इथे मी 1 चमचाभर ही अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची वगैरे सगळंच आहे, त्यामुळे इथे आपण 1 चमचाभर लाल तिखट घेणार आहोत आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, कारण मच्छीला मीठ मसाल्याबरोबर लावलं तर खूप छान लागतं. आणि इथे अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. मी कोकम लावत नाही या वेळेला, लिंबू पिळते कारण लिंबाने पण खूप छान टेस्ट येते. तर इथे हे सगळं आपण पापलेटला लावून घेऊयात आणि 15 ते 20 मिनटं आपण ह्याला ठेवून देऊयात, जेणेकरून आपले पापलेट छान मुरतील मसाल्यामध्ये. आपले पापलेट मुरेपर्यंत इथे आपण त्याला कवर करण्यासाठी मसाला तयार करून घेतोय. तर इथे घेतलेलं आहे 1 चमचाभर मी तांदळाचं पीठ, 1 चमचाभर रवा आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून हे छानपैकी आपण एकजीव करून घेऊयात. आणि आपले ठेवलेले मुरलेले पापलेट याच्यामध्ये आपण कोट करून घेऊयात. दोन्ही साईडून छानपैकी कोट करून घ्यायचे. मसाला तर आपला ऑलरेडी मुरलेला आहे. याच्यामध्ये मीठ टाकताना फक्त रवा आणि तांदळाच्या पिठाच्या हिशोबानेच मीठ टाका, जास्त मीठ टाकू नका, कारण ऑलरेडी आपण याला मीठ लावलेलं आहे. तर इथे मी पापलेट छानपैकी दोन्ही साईडून रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेते आणि आता आपण यांना छानपैकी फ्राय करून घेऊयात. तर इथे बघू शकता आपले छान असे पापलेट दोन्ही साईडून मस्त कवर करून झालेले आहेत. आता पॅनमध्ये तेल टाकून छानपैकी आपले हे पापलेट आपण फ्राय करून घेऊयात. तर इथे मी 2-3 चमचे तेल टाकलेलं आहे आणि आपले पापलेट याच्यामध्ये फ्राय करून घेतोय. इथे सर्व पापलेट मी पॅनमध्ये सोडून घेतलेले आहेत आणि जेव्हा आपण मच्छी फ्राय करतो ना त्यावेळेला पॅनमध्ये जेव्हा तेल टाकतो तेव्हा गॅस नेहमीच फास्ट ठेवायचा. एकदा मच्छी पॅनमध्ये टाकल्यानंतर गॅस हा नेहमी स्लो करायचा, कारण आपली मच्छी करपू शकते आणि ती छान पचणार पण नाही.
इथे बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्या पापलेटला. एक साईडून आपण छानपैकी यांना खरपूस भाजून घेतलेले आहे आणि आता दुसऱ्या साईडून भाजून घेऊयात.
इथे आपले पापलेट दोन्ही साईडून मस्तपैकी खरपूस भाजून झालेले आहेत, खूप छान दिसत आहेत आणि अजिबात करपलेले नाहीत. आणि स्लो गॅसवरती केलं ना की छान आतून पण ते मस्त फ्राय होतात. तर चला आपण आता प्लेट सजवूयात. इथे मस्तपैकी कांदा मी पसरून घेतला आहे आणि त्याच्यावरती मस्त आपले पापलेट ठेवलेले आहेत, त्याचबरोबर लिंबू एक नंबर दिसतंय आणि मच्छीच्या दिवशी असा बेत एक नंबर लागतो. याच्याबरोबर मी केलेला आहे डाळ भात आणि भाकरी, मस्तपैकी पापलेट. तर मंडळी व्हिडिओ संपण्याआधी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर खाली बेल आयकन दिलेले आहे ते बटनही दाबायला विसरू नका.
चला तर मंडळी, आपले पापलेट फ्राय तयार झालेले आहेत मस्तपैकी, बघू शकता हे बघा. आणि आता मी जेवणाचा आस्वाद घेतो. तुम्ही पण मस्तपैकी असे मस्त मस्त पदार्थ बनवून खा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.